नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया जीवन प्रमाणपत्राबाबत मोठी बातमी, पेन्शनधारकांची होत आहे फसवणूक, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, देशातील सर्व पेन्शनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात त्यांचे जीवन प्रमाणपत्र किंवा जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. तर सुपर सिनियर पेन्शनधारकांसाठी म्हणजेच 80 वर्षे किंवा त्यावरील पेन्शनधारकांसाठी ही प्रक्रिया 1 ऑक्टोबरपासून सुरू झाली आहे. पेन्शनधारक जिवंत असल्याची खात्री करण्याची दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर केले जाते. तुम्ही तुमचे जीवन प्रमाणपत्र सादर करणार असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आजच्या काळात कोणतेही काम डिजिटल किंवा ऑनलाईन माध्यमातून करणे सोपे झाले आहे. मात्र यामध्ये थोडीशी निष्काळजी ही मोठी हानी होऊ शकते. दरम्यान पेन्शनधारकांची फसवणूक होत आहे. पेन्शनधारकांची फसवणूक होत आहे. नोंदणी शुल्काच्या बदल्यात जीवन प्रमाणपत्र देण्याचे आमिष दाखवून पेन्शनधारकांची फसवणूक करणाऱ्या अनेक वेबसाईट्स अलीकडच्या काळात समोर आलेल्या आहेत. म्हणजे बनावट वेबसाईट तयार करून जीवन प्रमाणपत्र देऊन फसवणूक करणारे फसवणूक करत आहेत. काही काळापूर्वी ही माहिती आणि प्रसारण मंत्रालयानेही या प्रकरणी पेन्शनधारकांना इशारा दिला होता. पेन्शनधारकांनी काय करावे? फसवणूक करणारे सरकारी वेबसाईटप्रमाणेच URL असलेल्या वेबसाईटवर तयार करत आहेत आणि पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र देण्याचा दावा करत आहेत. त्याऐवजी ते पेन्शनधारकांकडून नोंदणी शुल्क वसूल करत आहेत. त्यामुळे पेन्शनधारकांनी अशा फंदात पडू नये आणि केवळ योग्य प्रमाणित वेबसाईटचा वापर करावा. हे ज्ञात आहे की निवृत्तीवेतनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र ही एक महत्त्वाची सक्षम डिजिटल सेवा आहे. भारतातील 1 कोटीहून अधिक कुटुंबांना पेन्शनवर कुटुंब म्हणून ठेवता येईल. केंद्र सरकारचे सुमारे 50 लाख पेन्शनधारक आहेत. ही संख्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सरकार आणि इतर सरकारी संस्थांची सुद्धा आहे. धन्यवाद.